पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीचा अभिप्राय घेण्यासाठी विलंब होत असल्याने राष्ट्रविकास सेना पक्षाने दिले स्मरणपत्र. दिनांक 6 जून 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली यांना राष्ट्रविकास सेना पक्षाच्या व ख्रिस्ती समाजाच्या वतीनं आक्षेपार्ह विधान करणाऱ्या पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी दिनांक 12 जुलै 2025 रोजी होणाऱ्या आंदोलनाबाबत आज स्मरणपत्र देण्यात आलं. यावेळी चर्चा करताना संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं की पडळकर व संयोजक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी अभिप्राय मागितला आहे. 2 दिवसात अभिप्राय येईल. समाज बांधवांकडून इतका विरोध होत असताना आणि जिल्हाधिकारी यांनी कारवाईचे आदेश केले असताना सुद्धा जवळपास 15 दिवस अभिप्राय आलेला नाही. संबंधित अभिप्राय देणारे पॅनलचे वकील यांचा अभिप्राय येण्यास इतका विलंब झाल्यामुळे महाराष्ट्रात जागोजागी आंदोलने, निदर्शने होत आहेत. अभिप्राय अजून आला नाही हे उत्तर ऐकताच राष्ट्रविकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष यांनी अभिप्राय बकरा आहे, कोंबडा आहे का कोणाच्या शेतात घुसलेला रेडा आहे तो अजून सापडेना असे खडे बोल सुनावले. सांगलीमध्ये होणाऱ्या दिनांक 12/7/2025च्या आंदोलनापर्यंत जर अभिप्राय आला नाही आणि या अभिप्राय घेण्याच्या दिरंगाईमुळे पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तर संबंधित आमदार पडळकर, त्या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक यांच्याबरोबर पॅनलवरील अभिप्राय देणाऱ्या वकिलांनाही सह आरोपी करा अशी मागणी दिनांक 12/7/2025च्या आंदोलनात केली जाईल अशी माहिती राष्ट्रविकास सेनेच्या शिष्टमंडळाने दिली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.